नमस्कार दर्शकांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर दर्शकांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया षटतीला एकादशी फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये कधी आहे, ह्याचा उपवास आपल्याला कधी करायचा आहे, ह्याचे पारण आपल्याला कधी करायचे आहे, या षटतीला एकादशीचे महत्त्व काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेऊया. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे याचा फायदा सगळ्याला होईल. आणि सोबतच अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर चला दर्शकांनो, जाणून घेऊया की फेब्रुवारी महिन्यामध्ये षटतीला एकादशी कोण्या दिवशी आहे, ह्याचे महत्त्व काय आहे, याचा उपाय काय आहे. तर दर्शकांनो, आपल्या पंचांगानुसार ह्या वर्षी षटतीला एकादशी आहे पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांनी ह्याची सुरुवात होईल आणि सहा फेब्रुवारी मंगळवारी संध्याकाळी चार वाजून सात मिनिटाला ही एकादशी समाप्त होईल. तर आपल्याला उपवास करायचा आहे सहा फेब्रुवारी मंगळवार रोजी आणि ह्याचे पारण करायचे आहे, म्हणजे याचा उपवास सोडायचा आहे आपल्याला सात फेब्रुवारी रोजी सकाळी सात वाजून सात मिनिटे ते नऊ वाजून अठरा मिनिटे ह्या वेळामध्ये, म्हणजे आपल्याला सात वाजून सात मिनिटे ते नऊ वाजून अठरा मिनिटे सात फेब्रुवारीला बुधवारी ह्याचा उपवास सोडायचा आहे. तर जसं करून आपल्या ग्रंथाच्या अनुसार ह्या षटतीला एकादशीचे खूप काही महत्त्व आहे. शास्त्रामध्ये आपल्या अशा सांगल्या जाते, अशी माहिती मिळते की ह्या एकादशीचे व्रत जो कोणी धारण करील, आचरण करील तर त्याला सर्व प्रकारचे सुख मिळेल, ऐश्वर्य, धन, संपत्ती प्राप्त होईल, त्याचे शरीर पवित्र होईल, त्याला संपूर्ण आरोग्य मिळेल आणि शेवटी त्याला मोक्षाची प्राप्ती होईल. तर दर्शकांनो, षटतीला एकादशी नावाहूनच आपल्याला कळते की ह्या एकादशीचे महत्त्व काय आहे. तर षटतीला एकादशीच्या दिवशी तिळाचे खूप काही महत्त्व आहे. शास्त्रामध्ये असं म्हटलं जाते की ह्या एकादशीच्या दिवशी सहा प्रकारे जो व्यक्ती तिळाचे उपयोग करेल तर त्याच्यावर भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेची निरंतर कृपा राहील, त्याच्या घरामध्ये सर्व प्रकारचे ऐश्वर्य प्राप्त होईल, आरोग्य प्राप्त होईल आणि त्याला मोक्षाची प्राप्ती होईल. तर दर्शकांनो, आपल्याला कशा प्रकारे सहा प्रकारे तिळाचा उपयोग करायचा आहे. सर्वप्रथम आपण पाहूया पूजेचा मुहूर्त किती वाजता आहे. जर आपल्याला विष्णू देवाची आणि महा माता लक्ष्मीची पूजा करायची आहे तर आपल्यासाठी शुभ मुहूर्त राहील मंगळवारी म्हणजेच सहा फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजून बावन्न मिनिटे ते दुपारी एक वाजून सत्तावन्न मिनिटापर्यंत आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची यथाशक्ती पूजा करा आणि पूजेमध्ये कोराटीचे फूल जर आपल्याला मिळेल तर निश्चितच त्याचा आपल्याला खूप लाभ होईल, कारण ह्या एकादशीच्या दिवशी कोराटीच्या फुलाचे खूप महत्त्व आहे. तर निश्चितच ह्या दिवशी भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेच्या पूजेमध्ये कोराटीच्या फुलाचा उपयोग करा, जेणेकरून त्यांची आपल्यावर कृपा होईल. तर दर्शकांनो, सहा प्रकारे जर आपल्याला ह्या एकादशीच्या दिवशी तिळाचा उपयोग करायचा असेल तर अशा प्रकारे करा. सर्वप्रथम सकाळी स्नानाच्या पाण्यामध्ये थोडेसे तिळाचे दाणे टाका आणि ह्याने स्नान करा. आणि स्नान करण्या अगोदर दुसरा उपाय म्हणजे थोडेसे तीळ घेऊन त्यामध्ये सुगंधी कचूर किंवा सुगंधी वाळा टाकून त्याचे उटणे बनवा आणि स्नान करतेवेळी ते उटणे लावून अंघोळ करा. म्हणजे दोन उपाय झाले. आता तिसरा उपाय जर आपल्याला करायचा असेल तिळाचा तर आपण तिळाचे हवन करा. चौथा उपाय म्हणजे तिळाने आपण भगवान विष्णूला तर्पण द्या. पाचवा उपाय जर आपल्याला तिळाचा करायचा असेल तर आपल्या भोजनामध्ये, आपल्या जेवणामध्ये थोडेसे तिळाचे दाणे टाकून भोजन करा. म्हणजे पाच प्रकारे आपला तिळाचा उपाय होईल. आणि सहावा प्रकार जर आपण पाहिला तर ह्यामध्ये आपण तिळाचे दान करा. म्हणजे अशा प्रकारे आपण सहा प्रकारे तिळाचा उपयोग करून निश्चितच या एकादशीचे व्रताचे फळ आपण घेऊ शकता. तर दर्शकांनो, आमच्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे की ज्या माणसाला, ज्या व्यक्तीला जीवनामध्ये जर प्रगती करायची असेल आणि स्थायी आरोग्य प्राप्त करायचं असेल आणि मोक्ष प्राप्त करायचा असेल तर ह्या एकादशीच्या दिवशी पूर्ण यथाशक्ती पूजा करा आणि ह्याचे आचरण करून आपण निश्चितच या एकादशीच्या दिवशी सर्व प्रकारचे ह्याचे फळ मिळवा. तर जसे का अशा प्रकारे जर आपण यथाशक्ती भगवान विष्णूची आणि माता लक्ष्मीची ह्या षटतीला एकादशी दिवशी पूजा केली तर निश्चितच आपल्या घरामध्ये सर्व प्रकारचे आरोग्य येईल, आपल्या धन, सुख, ऐश्वर्य आणि त्याचसोबत आरोग्याची प्राप्ती होईल आणि शेवटी भगवान विष्णूच्या कृपेने मोक्षाची सुद्धा प्राप्ती होईल. तर दर्शकांनो, अशा प्रकारे ह्या षटतीला एकादशीचे महत्त्व आमच्या शास्त्रामध्ये खूप काही सांगितले आहे. तर निश्चितच ह्या व्रताचे आचरण करा आणि निश्चितच याचे फळ मिळवा.
तर दर्शकांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक शेअर करा आणि अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर दर्शकांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती घेऊन. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला खूप खूप धन्यवाद.